सांगली जिल्ह्यातील विटा येथील वकील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना झालेल्या मारहाण प्रकरणाची सुनावणी आता कोल्हापूरच्या सर्किट बेंचपुढे होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणातील रिट पिटिशनची पुढील सुनावणी 19 ऑगस्ट रोजी कोल्हापूर सर्किट बेंचकडे वर्ग करण्याचा आदेश दिला आहे. विटा पोलिसांनी न्यायालयात सादर केलेल्या CCTV DVRची तपासणी झाल्यानंतर कोणतीही छेडछाड आढळली नसल्याचे न्यायालयाने नमूद केले. या प्रकरणाची माहिती देताना ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी सांगितले, ॲडव्होकेट कुंभार यांना पोलिसांनी फरफटत नेऊन मारहाण केल्याचा आरोप केला आहे. या घटनेनंतर वकील संघटना आक्रमक झाली असून संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. ॲडव्होकेट कुंभार यांनी मुंबई उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल केली होती. 12 ऑगस्ट रोजी न्यायालयाने पोलिसांना जप्त केलेला DVR 14 August रोजी न्यायालयात हजर करण्याचे आदेश दिले होते. बुधवारी म्हणजेच 24 ऑगस्ट रोजी विटा पोलिसांनी हा DVR न्यायालयात सादर केला. न्यायमूर्तींनी DVRची तपासणी करून याचिकाकर्त्यांना छेडछाड झाली का असा प्रश्न विचारला. ॲडव्होकेट निकम यांनी कोणतीही छेडछाड नसल्याचे स्पष्ट केले. मात्र पोलिसांनी DVR जप्त करताना कायदेशीर प्रक्रिया पाळली नसल्याचे नमूद केले. जप्ती पंचनामा न करताच DVR ताब्यात घेण्यात आला, जे नियमबाह्य आहे. CCTV फुटेजमधून ॲडव्होकेट कुंभार यांच्यावर अन्याय झाल्याचे स्पष्ट दिसत असल्याचेही त्यांनी न्यायालयाला सांगितले. न्यायालयाने DVR पोलिसांच्या ताब्यातच ठेवण्याचा आदेश दिला असून ही याचिका कोल्हापूर सर्किट बेंचच्या कार्यक्षेत्रात येत असल्याने पुढील सुनावणी तेथे होईल असे निर्देश दिले. या प्रकरणात वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव, माजी अध्यक्ष advocate Sachin Jadhav, advocate Pramod Sutar, advocate Mahesh Shanbhag, advocate Vishal Kumbhar, advocate Sanjay Desai, advocate Santosh Jadhav, सचिव ॲडव्होकेट सुखदेव कुंभार यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते. या घटनेने विटा आणि परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. वकील संघटना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्नशील असून पुढील सुनावणीची उत्सुकता आहे. वकील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.